नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem ही मालिका खूप अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर राज्य करायला लागली. मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करून बसल्या आहेत. तर या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा एक धक्कादायक प्रोमो समोर आलेला आहे. मित्रांनो, आता जीवा एकटाच बाहेर बसलेला असतो. त्यानंतर आता तिथे मिथुन काका येतो आणि जीवाने जे पत्र काव्याला लिहिलेलं असतं ते वाचून दाखवतो. तर इकडे आता जीवा खूप घाबरतो. त्यानंतर काव्य आणि जीवाचे फोटो मिथुन काका आता त्यांना दाखवतो. जीवा आता पूर्णपणे घाबरलेला असतो. मिथुन काका त्याला सांगत असतात की जीवा, हे सगळं काय आहे? मिथुन काका म्हणतात की अरे, जेव्हा मी घरून निघलो होतो ना, तुझ्या आईला वचन दिलं होतं की या चौघांचाही संसार सुखी करणार इथे आल्यानंतर. पण इथे आल्यावर कळलं की हा संसार सुखी का होत नाही, कारण तुम्ही सगळ्या नात्यांचा गुंता गुंता करून ठेवलाय रे पार. तुझ्याकडे अजूनही वेळ आहे, तू नंदिनीला घटस्फोट दे आणि काव्याचा स्वीकार कर. वाटलंच तर मी तुझ्या बाजूने सगळ्यांना सांगेल, पार्थला, नंदिनीला, पण तू असं वागून दोन्ही मुलींची फसवणूक करू नकोस रे बाबा. तर इकडे जीवाला आता काही समजत नसतं आणि तो म्हणतो की काका, खूप वेळ पुढे निघून गेली हो, आता माझ्याकडे नंदिनीला स्वीकारण्याशिवाय दुसरा पर्यायच नाहीये. तर आता मित्रांनो, नेमकं काय होईल, जीवा काय करेल, हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.